कराडमधील गांधी ज्वेलर्सच्या वतीनं खास लग्नसराईनिमित्त विवाह फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. या विवाह फेस्टिवलला ग्राहकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या विवाह फेस्टिवल अंतर्गत सुवर्ण दागिन्यांची खरेदी करणाऱ्या ग्राहकांना पैठणी साडी गांधी ज्वेलर्सच्या वतीनं भेट देण्यात आली. कराडमधील गांधी ज्वेलर्सच्या वतीनं खास लग्नसराईनिमित्त विवाह फेस्टिवलचे आयोजन करण्यात आलं होतं. या फेस्टिवलला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या विवाह फेस्टिवल अंतर्गत पंच्याहत्तर हजार रुपयांच्या खरेदीवर पैठणी साडी गांधी ज्वेलर्सच्या वतीनं फ्री ठेवण्यात आली होती, तर मजुरीवरती तब्बल बावीस टक्के इतकी सूट देण्यात आली होती. या ऑफरचा ग्राहकांनी मोठा फायदा घेतला. पंच्याहत्तर हजार रुपयांच्या वरती दागिन्यांच्या खरेदी करणाऱ्या ग्राहकांना पैठणी साडीचे देखील वितरण करण्यात आले. लग्न सराईमध्ये स्त्रीचे सौंदर्य खुलवणारे विविध व आकर्षक आणि सुबक कलाकुसर असलेले दागिने खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी गांधी ज्वेलर्सला मोठा प्रतिसाद दिला. असाच प्रतिसाद इथून पुढे देखील द्यावा असं आवाहन गांधी ज्वेलर्सचे सूरज गांधी यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सूरज गांधी. लग्नानिमित्त विवाह फेस्टिवल आपण आयोजित केला होता. त्याच्यात आपल्याला कस्टमरचा किंवा ग्राहकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. फेस्टिवलमध्ये जवळजवळ दोनशे तीनशे जणांना साडीचं वितरण केलेलं आहे. कराड आणि पाटण तालुक्यातील सर्व ग्राहकांनी आपल्याला भरपूर प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि इथून पुढे हाच प्रतिसाद आपल्याला मिळावा ही सगळ्यांकडनं अपेक्षा. धन्यवाद.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.